Suraj Chavan आणि संजनाचा विवाह सोहळा पार पडलाय. माझ्याबरोबर नवदाम्पत्य आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. खरं तर खूप भव्य दिव्य असा हा संपूर्ण विवाह सोहळा जो आहे तो आता पार पडलेला पाहायला मिळतोय. सूरजला नेमकं कसं वाटतंय? कसं वाटतंय सूरज, तुला वाटलं होतं त्यापेक्षा खूप मोठं लग्न झालंय?
खूप खूप आनंद होतो, एवढं मोठं लग्न झालंय आज. फॅननी भरपूर प्रेम दिलंय फॅननी, कारण फॅन म्हणजे माझं देव, म्हणजे काळीज आहे माझं, त्यांना लय मानतो. आज बघितली गर्दी फॅनची, मी लय प्रेम दिलं माझ्या फॅन.
तू डायरेक्ट तुझ्या सोशल मीडियावर टाकलं होतंस लग्नाला या म्हणून, इतकी गर्दी झाली, तुला असं वाटलं नव्हतं इतकी माणसं येतील?
हा, नव्हतं माहित.
पण आता आली तर कसं झालं सगळं नियोजन?
बरं झालं, बरं.
थोडासा त्रासही झाला तुला या सगळ्यामध्ये?
नाही, त्यालाच नाही होत, त्यांचं प्रेम आहे म्हणून मी टार आहे, दुसरं काय नाही, ते आहेत म्हणून मी.
जसं तुला हवं होतं तशा पद्धतीने सगळं झालं.
हा, तसंच तसंच.
बस संजनासाठी काहीतरी सांगशील, कशी दिसतेय काय, किंवा एखादा उखाणा काहीतरी,
उखाणा नाही येत मला.
किंवा कशी दिसतेय ती आज?
कोड्यात पाळताय तुम्ही, असं का करताय?
बरं कौतुक तरी ऍटलीस्ट, किती सुंदर साडी नेसली आहे, अप्सरा आहे.
कौतुक अप्सर आहे माझे.
संजना, तुला कसं वाटतंय? वाटलं होतं इतकं मोठं लग्न होईल?
नाही, बिलकुल नव्हतं वाटलं.
बरं, खूप सुंदर दिसतेस एकतर तू. तू एखादा उखाणा, एखादा
मलाच येत नाही.
थोडस काहीतरी पाठ केलं असेल.
नाही येत.
बरं, काही प्लॅनिंग आहे आता फिरायला वगैरे कुठे जाणार आहात का, असं ठरवलंय?
नाही, अजून तर नाही.
अजून तरी नाही. पण कसं झालं एकंदरीत तुला नवीन नवरी म्हणून कसं वाटतं? इथून पुढच्या आयुष्याची सुरुवात कशा पद्धतीने करणार आहात?
आता काय संसार हे करावाच लागतो. म्हणजे पुढे जाऊन आता काय होते ते बघावं लागतं ना.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे, लग्नाला सुरुवात करताना एकमेकांना काही प्रॉमिस करणार आहात, काही बोलणार आहात असं?
काय?
नवीन आयुष्याची सुरुवात करताय, काही शब्द दिलाय, वचन दिलाय, काही असं काही?
कसलं नाही आज.
असं काहीच नाही. तू काही संजना?
अजून तर काहीच नाही.
अजून काहीच नाही, पण पाहिजे तसं सगळं झालं.
हा.
हा, पाहिजे तसं झालं.
नक्कीच, धन्यवाद सूरज आणि संजना. आपण बघतोय अतिशय थाटामाटात हा संपूर्ण विवाह सोहळा जो आहे तो आता पार पडलेला आहे आणि प्रचंड गर्दी झाली आहे फॅन्सची फोटो काढण्यासाठी. आताही तुम्ही बघितलं तर खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी नातेवाईक तर आहेतच, मात्र सेलिब्रिटी आहेत, अनेक राजकीय नेते आहेत, फॅन्स आहेत. विशेषतः मला वाटतं सूरज चव्हाण असा पहिला सेलिब्रिटी असेल किंवा असा पहिला एखादा फेमस असलेला एखादा पर्सनॅलिटी असेल ज्याने चक्क त्याच्या सोशल मीडियावरती त्याचं लग्न अनाऊन्स केलेलं होतं, सगळ्यांना जाहीरपणे आवाहन केलं होतं आणि त्यामुळेच खरं तर इतक्या मोठ्या स्वरूपात त्याच्या लग्नासाठी आज गर्दी झालेली होती आणि अखेर आज हा लग्न सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे. नवदाम्पत्य प्रचंड खुश असलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज, quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.